नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपल्या बातमीपत्रात स्वागत करीत आहे. आज दिनांक 30/10/17च्या ठळक घडामोडी. मनपाच्या गेटवर बाहेर रेल्वे स्टेशन रोड येथील विस्थापित अतिक्रमणधारकांचे तात्काळ पुनर्वसन करण्यासाठी ठिय्या मांडून माननीय आयुक्तांना दिले निवेदन. ई.व्ही. का राजवाडे संशोधन मंडळ धुळे आयोजित प्रकाशन सोहळा दिनांक 30/10/17 रोजी SSVPS engineering college या ठिकाणी माननीय श्याम जाजू यांच्या हस्ते झाले व माननीय एकनाथजी खडसे यांच्याही हस्ते प्रकाशन सोहळ्याचा कार्यक्रम झाला. स्पाईट स्ट्रीट पुढचा आज धुळ्यात दुपारी 3 वाजता शानदार झाला शुभारंभ. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. रेल्वे स्टेशन रोड येथील विस्थापित अतिक्रमणधारकांचे तात्काळ पुनर्वसन करण्यासाठी महानगरपालिकेच्या गेटबाहेर निदर्शने करून माननीय आयुक्त साहेबांना दिले निवेदन. धुळे मनपा हद्दीतील रेल्वे स्टेशन रोड ते दसरा मैदान येथील अतिक्रमणधारक असून सदर ठिकाणी आम्ही सर्व 50 ते 60 वर्षापासून या ठिकाणी राहत आहोत. सन 2004मध्ये आम्ही धुळे कोर्टात दावा क्रमांक 415/2004 रोजी दाखल केला होता. त्याचा न्याय निर्णय विरोधात गेल्याने जिल्हा न्यायालयात दिवाणी अपील क्रमांक 64/12 दाखल होते. सदर निकाल 5/10/17 रोजी आमच्या विरोधात लागल्याने आम्ही तात्काळ औरंगाबाद खंडपीठात दाखल करून धुळे व रेल्वे बोर्डला आपले म्हणणे सादर करण्याकरता दिनांक 2/11/2017 ही तारीख दिलेली होती व तशी नोटीस आपणास बजावण्यात देखील आली होती. मे हायकोर्ट आदेशाचे पालन न करता तात्काळ आमचे अतिक्रमण काढून आम्हाला उघड्यावर आणण्यात आले. तसेच शासनाकडे पुनर्वसन न करता मुद्दाम अतिक्रमण काढण्यात आले. मनपाने असे आश्वासन दिले होते की पुनर्वसन करू मगच अतिक्रमण काढू, परंतु कोणाच्या दबावाखाली आयुक्त साहेब व प्रशासन साहेब बळी पडलेत आणि आज रोजी गोरगरिबांना उघड्यावर टाकले. हा कुठला न्याय आहे, असे अतिक्रमणधारकांनी माननीय आयुक्त साहेब यांना विचारपूस करून निवेदन देण्यात आले.
8 दिवसापूर्वी भुईसपाट केलं आहे, त्याचं 24 मीटर सांगतात तुमचं महापालिका, पण ते आम्ही मोजमाप केलं तर 24 कुठे 22 मीटर, कुठे 20 मीटर, कुठे 18 मीटर अशा प्रकारचं सगळं तुम्ही आता तुम्ही कसं करा. हां, आणि आमचं पुनर्वसन झालं म्हणजे कुठे झालं ते पुनर्वसन बी झालं नाही. आम्हाला पूर्वसूचना म्हणजे तुम्ही पहिले आमचं अतिक्रमण काढताना आम्हाला कुठेतरी व्यवस्था दिली असती. आम्ही तुम्हाला विनंती बी केली होती की जरासं आम्हाला काहीतरी मुदत द्या.
आता आमचं अतिक्रमण सपाट झालं, आमच्या रस्त्यावर लोक बसलेले, आम्ही थंडी वाऱ्यावरचं मुलाबाळा घेऊन आम्ही बसले. आमच्याकडे कोणी अधिकारी दखल घ्यायला तयार नाही. जीवनमानाचा प्रश्न झाला आमच्या पुढे. करायचं काय आम्ही, कुठे जायचं?
निवेदन आणलं का?
आणलेलं निवेदन ते दिले आलं.
जेवढ्या झाल्या असेल तेवढ्या.
EV का राजवाडे मंडळ आयोजित प्रकाशन सोहळा माननीय राष्ट्रीय उपाध्यक्ष भाजपा दिल्ली या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री एकनाथरावजी खडसे, माजी मंत्री, ज्येष्ठ भाजपा नेते यांच्या हातून दोन पुस्तकांचे प्रकाशन सोहळ्याचा कार्यक्रम SSVPS engineering college या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. आपल्या देशात जून 1995 ते मार्च 1977 या काळात आणीबाणी जाहीर करण्यात आली होती. सर्व नागरिकांचे मूलभूत घटनात्मक हक्क गोठवण्यात आले होते. भारतीय नागरिकांनी या धोरणास विरोध केला, सरकारला सत्ता दिली आणि लोकशाहीची पुनर्स्थापना केली. आणि अनुभवाचे संकलन व संपादन आणीबाणी चिंता आणि चिंतनाचा विषय या पुस्तकात करण्यात आले. इतिहासापासून सर्वांनी शिकावे आणि निकोप लोकशाही या देशात कायमस्वरूपी नांदावी असा संदेश देणारे या पुस्तकाचे प्रकाशन आज झाले. सोबतच खानदेशाचे सुपुत्र, कॅनडावासी, आपल्या मातृभाषेवर निस्सीम प्रेम करणारे डॉक्टर जे. के. वाणी यांना श्रद्धांजली म्हणून डॉक्टर जे. के. वाणी संशोधन या स्मृतिविषयकांचे प्रकाशन माननीय खडसेजी साहेब यांच्या हातून करण्यात आले. माननीय अनिल अण्णा गोटे, माननीय निलिमा मिश्रा, डॉक्टर सर्जेराव भामरे, लखन बतवाल, संजय मुंदडा, मदनलाल मिश्रा आणि अनक तोलामोलाचे मानकर उपस्थित होते.
90 प्रकाशनं ही अभ्यास करून आलेली आहेत आणि अशाच या पुस्तकांमध्ये आता नवीन 2 पुस्तकांचा समावेश आम्ही केला आहे, ज्याचं आज प्रकाशन होत आहे. त्यात संस्थेचे अध्यक्ष मदनलालजी मिश्रा सर यांची खूप मनापासून इच्छा होती, कारण की आणीबाणीच्या काळात ते स्वतः मध्ये होते आणि अध्यक्ष झाल्यापासून रोज त्यांचा माझा संपर्क होत असायचा आणि त्यांनी एक दिवशी सहज इच्छा व्यक्त केली की आणीबाणीमध्ये जे काही आमच्या लोकांना भोगावं लागलं किंवा आमच्या परिवारांना जो त्रास झाला आणि ह्या सगळ्या बाबतची माहिती संकलन व्हावी आणि हे पुस्तक प्रकाशन करायची त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यावेळेसच संस्थेचे कार्योपाध्यक्ष श्री लखनजी बतवाल शेजारीच बसलेले होते आणि त्यांनी आदेश दिला की संजय, हे पुस्तक राजवाडे मंडळातर्फे प्रकाशित झालं पाहिजे. मी त्यांना म्हटलं काही हरकत नाही, आपण नक्की करू. की राजवाडे संशोधन मंडळाचं कामच आहे की भावी पिढीला, भविष्यातील पिढीला मागचा इतिहास कळत राहावा. आणीबाणी हे एक इतिहास होऊन गेलं, ती बरोबर आहे का चुकीची आहे हे ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो बघत असतो. पण संस्थेच्या अध्यक्षांना त्यावेळेसचा आलेला अनुभव, संस्थेच्या अध्यक्षांबरोबरच कार्योपाध्यक्ष लखनजी बतवाल व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आलेला तो अनुभव, हे त्याचं संकलन पुढील पिढीला कळावं त्यासाठी आम्ही हा प्रयोग करायचा नाही, हे पुस्तक छापण्याचं आम्ही निश्चित केलं. आणि पुस्तक छापण्याचं निश्चित केल्यानंतर मदनलालजी मिश्रा सरांबरोबर श्री विजयभाऊ पाचापूरकर या दोघांनी मिळून या सर्व पुस्तकांचं कलेक्शन करणं, सगळ्यांकडनं संग्रह करणं, त्यानंतर फोटोग्राफ्स गोळा करणं, या सर्व गोष्टीत खूप मदत केली. आणि आम्हाला सगळ्यात जास्त मदत झाली असेल तर ती कासव आणि संस्थेची. त्यांनी अतिशय वेळेत अतिशय सुंदर पुस्तक हे आम्हाला बनवून दिलं आणि अशा या पुस्तकाचं आज प्रकाशन होत आहे. दुसरं
दिलं म्हणून आणीबाणी उठली आणि मग आजचे दिवस आलेले आहेत. मोदीजी बरोबर अगदी योग्य बोलले, पाच पाच पिढ्या खपल्या तेव्हा हे दिवस आलेले आहेत. अशा सगळ्या या आणीबाणीत कष्ट भोगलेल्या लोकांचा सत्कार एकाच माणसाने केला, आमदार अनिल अण्णा गोटे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना बोलावलं, त्यांच्या हस्ते आमचा सत्कार. काय सांगावं आपल्याला, बाकी कोणी दखल घेतली का? माझ्याकडे आत्ताच एका आणीबाणी पीडित माणसाने एक कात्रण आणून दिलेलं आहे. त्या कात्रण त्यांना विचारलं, त्या वसुंधरा राजे यांनी राहुल गांधींना दिलेलं उत्तर आहे. वसुंधरा राजेंनी त्यांनी सांगितलेले असं, काही बोलण्यापूर्वी त्यांनी विधेयक वाचायला हवं होतं. महाराष्ट्राने असे विधेयक सर्व पक्षांच्या संमतीने पारित केलेले आहे. मिसामध्ये तुरुंगात गेलेल्यांना पेन्शन देत आहे. यासाठी प्रयत्न करणारे मला माणसं माहिती आहेत ना हो, आम्ही विसरत नाही, बरोबर आहे. आपण प्रयत्न केलेले आहेत, या प्रयत्नांना यश यावं अशी प्रार्थना करायची. यश येईल की नाही माहिती नाही, पण या पार्श्वभूमीवर आपण आणीबाणी लक्षात घ्यावी. अरे चौथीली अर्थशास्त्र वाचलं नाही.
फूडचा आज दुपारी धुळ्यात शानदार शुभारंभ झाला. आज धुळ्यात नव्याने सुरू होणारे स्पाईट स्ट्रीट फूडच्या मॉलच्या उद्घाटनासाठी मराठी सिनेमा अभिनेत्री सई ताम्हणकरच्या हस्ते आज उद्घाटन झाले. धुळ्यातील खवय्यांसाठी विविध दालनाचे सुसज्ज असे स्पाईट स्ट्रीट फूड मॉल गली नंबर 4 श्रीराम मेडिकल समोर येथे सुरू झालेले आहे, ज्यामध्ये चहा, आईस्क्रीम पासून संपूर्ण शाकाहारी व मांसाहारी भोजन तसेच विविध प्रकारचे स्नॅकची चव चाखायला मिळणार आहे. तसेच छोटेखानी समारंभाचे आयोजन करण्यासाठी crystal banquet, thank a lot असे यासारखे आधुनिक असे सभागृह आपणास सेवा देण्यासाठी उपलब्ध आहे. शाकाहारी व मांसाहारी प्रकारातील अनेक विविध पदार्थ या ठिकाणी मिळतील. या हॉटेलचे मालक माननीय योगीराज मराठे व मॅनेजर सर्व कर्मचारी यांनी आजचे उद्घाटन कामकाज पाहिले. धुळ्यातील अनेक व्यक्तींनी अभिनेत्री व डायरेक्टर यांना आपली भावना व्यक्त केलीत आणि भरत काळे सर यांनी सई ताम्हणकर त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती 3 मीटिंग दिली. सर्वांना त्यांचा आज वाटला असा हा कार्यक्रम पार पडला.
या सगळ्यामध्ये डाएट सांभाळणं खरं खरं सांगायचं तर खूप मुश्किल होऊन जातं. त्याच्यामुळे हेक्टिक शेड्यूल असताना आम्ही एकच गोष्ट करतो की वेळेवर खातोय की नाही याच्याकडे लक्ष देतो. म्हणजे 1:30 वाजता लंच आणि 8 वाजता जेवण रात्रीचं. सो याच्याकडे मी लक्ष देते. आणि मला तसं काही खरं सांगायचं तर मला भूक लागली की मला पोळी भाजीच डोळ्यासमोर येते. मला पाणीपुरी किंवा समोसा किंवा
हॉटेलनी सर एक एक पदार्थ माझ्यासमोर आणून ठेवत होते आणि मी ते सगळे टेस्ट करत होतो. त्यातला एकही पदार्थ सिमिलर नव्हता, म्हणजे त्याची टेस्ट प्रत्येक पदार्थाची वेगळी टेस्ट होती. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट आणि खास मला काय वाटलं तर इथेच तयार होणारे बेकरी प्रॉडक्ट्स ते इथेच वापरले जाणार आहेत, ते कुठनंही येणार नाहीत, त्यामुळे ते सगळे ताजे असणार आहेत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मला दिसली सर इथे की केक जो तयार होतो, जनरली केक खूप छान लागावा, तो स्पॉन्जी व्हावा म्हणून अंड टाकण्यात येतं, पण इथला केक हा प्युअर व्हेजिटेरियन आहे, अंड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आणि असा विचार करणारे म्हणजे ग्राहकांच्या बाजूने असा विचार करणारे खूप कमी व्यावसायिक आहेत आणि त्यापैकी मला असं वाटतं की हे तुमच्या भेटीला आलेलं हॉटेल आहे, हे तुमच्या भेटीला आलेलं फूड कोर्ट आहे.
आपण या दोघांची गप्पा
कारण की आम्ही सामाजिक कार्य करतो, आम्ही ओरडून सांगतो, पण आम्हाला ऐकतातच असं नाही, कारण की आम्ही नेहमीच बोलतो म्हणून कोणी त्याला सिरियसली घेत नाही. तर मॅडम तुम्ही सांगा.
प्लीज हे लक्षात ठेवा. मी तर म्हणेन तुम्हाला जेवढं अन्न हवंय तेवढंच प्लेटमध्ये घ्या आणि जर का जास्त झालं तर ते वाया घालवू नका. Either packet give it to somebody किंवा ते कोणाच्या तरी मुखात जाऊ दे याची काळजी नक्की घ्या. अन्न वाया घालवू नका. Thank you.
आणि एक लग्नात ना उष्ट ठेवण्याची एक स्पेशल म्हणजे फॅशन आहे की ताटात जास्त अन्न घ्यायचं आणि खायचं नाही. अरे गरीबाचं एखाद्याचं लग्न होऊन जातं त्याच्यात, तर ताटात उष्ट घेऊ नका, जेवढं पाहिजे तेवढंच अन्न घ्या आणि त्या ताटातल्या दुसऱ्याचंही पोट भरू शकतं. प्लीज मराठी समाजात अन्न उष्ट ठेवणं हे एक फॅशन आहे. आमची जैन लोक ताटं धुवून पितात, प्लीज तेवढं करा.